श्री लक्ष्मी व्रताची कथा गुरुवार कहाणी ऐका ऐका भाविक भक्त हो, लक्ष्मी व्रताची कथा गुरुवारी कहाणी ही कहाणी ऐकून काय होते दुःख दारिद्र्य दूर श्री लक्ष्मीची कृपा होते प्राप्त दीर्घ आयुषी संतती होते मनीची इच्छा पूर्ण होते श्री लक्ष्मीची लक्ष्मी नावे आणि रूपे अनेक आहेत कैलासातील पार्वती श्रीराब्दी मधील सिंधुकन्या स्वर्गातील श्री महालक्ष्मी ಭೂಲೋಕರ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬ್ರಹ್ಮಲೋಕಿ ಸಾಧಿಕಾ ವೃಂದೇಶ್ವರಿ ಚಂದ್ರ ಚಂಪಕನ ವಿರಜಾ ಪದ್ಮವನ ಪದ್ಮಾವತಿ ಮಾಲತಿವನ ಮಾಲತಿ ಕುಂದಿ ಕೇತೀವನ ಸುಶಿಲಾ ಕದಂವನ ಕದಂ ಮಾಲಾ राजगृहातील राजलक्ष्मी आणि घराघरातील गृहलक्ष्मी अशा विविध रूपानी आणि नावानी श्रीलक्ष्मी माता प्रसिद्ध आहे अशा श्री लक्ष्मी देवीची आहे ही कहाणी व्यापार युगातील सौराष्ट्र देशातील तिथे भद्रशवा नावाचा एक राजा राज्य करीत होता तो पराक्रमी होता चार वेद सहा शास्त्रे अठरा पुराणे यांचे त्याला ज्ञान होते त्याच्या राणीचे नाव सुरतचंद्रिका ती होती देखणी सुलक्षणी पतिव्रता त्या राजा राणीला होती आठ मुले सात मुलगे आणि एक मुलगी त्या मुलीचे नाव होते शांबाला एकदा श्री लक्ष्मी देवीच्या मनात आले की आपण त्या राजाच्या राजगृहात राहावे म्हणजे राजा प्रजेला अधिक सुख देईल गरीबाकडे राहिले तर तोच सारी संपत्ती खाऊन टाकेल म्हणून तिने काय केले वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेतले हातात काठी घेतली आणि ती टेकित टेकित ती सुरतचंद्रिकेच्या महालाच्या दारात उभी राहिली तिला बघून एक दासी पुढे आली तिने त्या चौकशी केली तिचे नाव तिच्या नवऱ्याचे नाव राहण्याचे माहिती विचारली वृद्ध स्त्रीचे रूप घेतलेली श्रीलक्ष्मी माता म्हणाली माझे नाव कमला माझ्या पतीचं नाव भुवनेश द्वारकेला आम्ही राहतो तुमची राणी पूर्वजन्मी एका वैश्याची पत्नी होती तो वैश्य फारच दरिद्री होता रोज भांडणे होत असे करी त्या त्रासाला ती कंटाळली आणि घर सोडून निघाली रानावनातील उपाशी भटकू लागली तिची ती दशा बघून मला तिची दया आली धनसंपत्ती देणारी लक्ष्मी व्रताची मी तिला माहिती सांगितली माझ्या उपदेशाप्रमाणे तिने लक्ष्मी व्रत केले श्री लक्ष्मी देवी प्रसन्न झाली त्यामुळे त्यांचे दारिद्र्य संपले संतती संपत्तीने घर भरले आनंदी आनंद झाले पुढे ती दोघे निधन पावली लक्ष्मीव्रत केल्यामुळे ती दोघे श्री लक्ष्मी लोकात वैभवाने राहिली जितकी वर्ष लक्ष्मीव्रत केले तितकी हजार वर्षे त्यांना सुखभोग मिळाले आता तर त्यांना राजकुळात जन्म लाभले परंतु त्या राणीला लक्ष्मी व्रताचा विसर पडला ती आठवण करून देण्यासाठी मी मुद्दाम इथे आले ते ऐकून त्या दासीने तिला लक्ष्मी व्रताची माहिती विचारली पूजा विधी विचारल्या वृद्ध रूपधारी लक्ष्मीने लक्ष्मी व्रताची माहिती व महती सांगितली मग ती दासी त्या वृद्ध स्त्रीचे उपकार मानून तिचा निरोप राणीला सांगण्यासाठी गेली राजवैभवात लोळणाऱ्या राणीला आपल्या ऐश्वर्याचा फारच गर्व झाला होता ती उन्मट झाली होती म्हातारीचा निरोप ऐकून ती तावातावाने आली आणि त्या वृद्ध ब्राह्मण स्त्रीला फटकळपणाने खूप बोलली धक्काबुक्कीही केली ती वृद्ध स्त्री म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मीच होती हे काही राणीला कळले नाही राणीचा उद्धटपणा बघून श्रीलक्ष्मीने तिथे न राहता स्वस्थानी जाण्याचे ठरविले ती तिथून निघाली थोड्याच अंतरावर तिला श्याबाला भेटली तिला सगळी हकीगत कळली तिने त्या वृद्ध स्त्रीची क्षमा मागितली तेव्हा लक्ष्मीला तिची दया आली द्याला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली तो दिवस म्हणजे मायगशीष महिन्यातला पहिला गुरुवार होता श्यामबालेने भावभक्तीने भक्तीने लक्ष्मी व्रत केले त्यामुळे सिद्धेश्वर नावाच्या एका राजाच्या मालधर नावाच्या राजपुत्राशी तिचा विवाह झाला सर्व वैभव मिळाले ती आपल्या पतीसह राजवैभवात नांदू लागली इकडे लक्ष्मीचा कोप झाल्याने राजा भद्रशवा आणि राणी सुरतचंद्रिका यांचे राज्य गेले वैभव ऐश्वर गेले आणि त्यांची अनान दशा झाली एके दिवशी सुरतचंद्रिका आपल्या पतीला म्हणाली आपल्या जावई राजा आहे खूप श्रीमंत आहे त्याच्याकडे जा आपले हाल सांगा त्याला दया येईल तो काही संपत्ती देईल त्याप्रमाणे भद्रशवा जावयाच्या राज्यात गेला एका तळ्याच्या काठी विश्रांती घेण्यासाठी बसला तो श्याबालेच्या दासी पाणी नेण्यासाठी तिथे आल्या त्यांना भद्रशवा दिसला दासीने नाव गाव विचारले सर्व सांगितले तो श्यामबालेचा पिता आहे हे कळल्यावर दासी धावत धावत शांबालेकडे गेल्या तिला सर्व हकीकत सांगितली श्यामबालेने आपल्या पित्याला मोठ्या थाटामाटाने आपल्या राजवाड्यात आणले आदर सत्कार केला नाना परीने केला तो परत जायला निघाला तेव्हा तिने हंडा भरून घरी आला सुरतचंद्रिकेला आनंद झाला तिने हंडा उघडला तो काय हंड्यात द्रव्य नव्हते कोळसे भरले होते श्रीलक्ष्मीच्या अवकृपेने हा चमत्कार घडून आला होता काही दिवस लोटले सुरतचंद्रिका एकदा आपल्या लेकीच्या घरी गेली तो दिवस होता मार्गशीर्षातला शेवटचा गुरुवार केले आईकडूनही करविले सुरतचंद्रिका परत आपल्या नगरात आली तिने लक्ष्मी व्रत केले म्हणून पूर्वीचे सर्व वैभव प्राप्त झाले राज्य प्राप्त झाले पुढे काही दिवसांनी श्यामबाला माहेरी आली परंतु बापाला कोळसे दिले आपल्याला काहीच दिले नाही हा राग सुरत चंद्रिकेच्या पोटात रटमटत होता म्हणून श्यामबालेला कोणी विचारले नाही तिचा अपमानच झाला परंतु ती आईवर रागवली नाही ती तिथून निघाली निघताना तिने तिथले थोडे मीठ बरोबर घेतले आपल्या घरी आल्यावर तिच्या पतीने तिला विचारले माहेरून काय आणले ती म्हणाली राजाचे सार आणले पती म्हणाला म्हणजे काय पत्नी म्हणाली थोडा धीर धरा म्हणजे कळेल त्या दिवशी तिने सर्व पदार्थ अळणी करायला सांगितले नवऱ्याला जेवण वाढले त्याला जेवण अळणी लागले मग तिने ताटात थोडे मीठ वाढले पदार्थात ते घालताच जेवण रुचकर लागले हेच ते राजाचे सार पतीला ते पटले त्या दोघांनी मग हास्य करीत भोजन संपविले सारांश अशा रीतीने जे कोणी हे श्रीलक्ष्मी व्रत श्रद्धेने करतील त्यांच्यावर श्रीलक्ष्मीची कृपा होईल सुख शांतीचा लाभ होईल मनोरथ पूर्ण होतील मात्र श्रीमंती आल्यावर उठू नये मातू नये श्रीलक्ष्मी व्रत करायला चुकवू नये प्रत्येक गुरुवारी पोथी वाचायला विसरू नये अशी ही श्रीलक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी सफल संपूर्ण ओम श्री लक्ष्मी देवै नम